Ankush बांबाडेकरच्या पहिल्या चेंडूवर एक सुंदर फटका, परंतु झेल मात्र स्वीकारला जातोय. हादरा बसतोय मैदानावर, सुंदर झेल पकडला जातोय. या सामन्यामध्ये दुसरा झेल तो पंकज पालकरच्या नावे आणि अजून एक हादरा बसतोय राजकुमार गावनाकर स्वरूपात सिद्धिविनायक कुडाळ संघाला. अगोदरच्या सामन्यात ज्यानं 3 झेल पकडले आणि आजच्या सामन्यामध्ये चालू सामन्यामध्ये 2 झेल त्यानं पकडले. सुंदर कामगिरी महापुरुष 11 शेटकरवाडी क्रिकेट संघाची पाहायला मिळते. मातब्बर दोन्ही संघ. यावेळी मात्र अपील केलं गेलं, बरोबर टप्प्यावर, अचूक टप्प्यावर गोलंदाजी करतोय मैदानावर. का माझी वर्णी रोहित स्पोर्ट्स वेंगुर्ला फ्रेंडशिप चेंदवण संघामध्ये लागते, का माझा गौरव देवबाग चषकामध्ये उत्कृष्ट गोलंदाज म्हणून केला, याचं उत्तर देतोय Ankush Bambardekar. यावेळी मात्र अपील केलं गेलं आणि पंचांनी ते अपील उचलून धरलं. गोविंद फाले स्वरूपात अजून एक हादरा बसतोय मैदानावर. सांघिक तिसरा हादरा मैदानावर पाहायला मिळतोय. थोडासा अडचणीत सापडलेला दिसतोय तो सिद्धिविनायक कुडाळ संघ. कोणता फलंदाज येईल, कोणता फलंदाज जबाबदारीनं काम करेल या मैदानावर. 6 षटकांचा सामना बसतोय. न्यू बॅटर रोहन कुंभार हा
7 रन झाले, यावर मध्ये रन नाही आले, 2 विकेट मात्र गेले. अंकुश बांबडे चांगले गोलंदाज, संघासाठी मारा करता एक
स्पर्धेच्या दरम्यान सन्माननीय प्रकाशजी पुरोहित यांचं आगमन होतंय. पराभूत संघातील मॅन ऑफ the मॅचचा किताब त्यांच्याकडून पुरस्कृत होत आहे. खास आकर्षक भेटवस्तू कॅप देखील दिली जाते. ते सन्माननीय प्रकाशजी पुरोहित यांच्याकडून त्यांचं देखील आगमन होतं या स्पर्धेसाठी. सहर्ष स्वागत व्यासपीठावरती सन्माननीय प्रकाशजी पुरोहित साहेब आणि त्याचप्रमाणे तेजस पिंगुळकर स्वागत. सन्मान स्मरणार्थ जगन्नाथ पेडणेकर यांच्याकडून 500 रुपयांचा पारितोषिक दिलं जाईल.
हादरा बसतोय आणि
हॅट्रिकची संधी आहे Ankush Bambardekar याला. जर हॅट्रिक झाली तर 500 रुपये जगन्नाथ पेडणेकर यांच्याकडून दिले जातील.
हॅट्रिकचा चेंडू मैदानावर पाहायला मिळतोय.
आणि यावेळी मात्र या स्पर्धेची पहिली पहिली हॅट्रिक पाहायला मिळते मित्रांनो. सुंदर कामगिरी, गोट्या कुबल खराब कामगिरी पाहायला मिळते मैदानावर. सिद्धिविनायक कुडाळ संघ थोडासा अडचणीत सापडलेला दिसतोय. टिचून मारा मैदानावर पाहायला मिळतोय. आतापर्यंत 4 गडी ज्यानं गारद केले या षटकामध्ये. या स्पर्धेची पहिली वेळी हॅट्रिक. सुंदर कामगिरी ज्याच्या माध्यमातून या स्पर्धेची पहिली पहिली हॅट्रिक महापुरुष 11 शेटकरवाडी क्रिकेट संघ पिंगुळी याच्या माध्यमातून खेळताना पाहायला मिळतोय.
टोटल 5 झाले, 4 विकेट घेतले, 1 रन पण झाला. अक्षय
यावेळी मात्र अजून एक झेल स्वीकारला जाईल. झेल मात्र सुटतोय. खराब कामगिरी थोडीशी पाहायला मिळते या त्यांच्या पाठीमाग. परिणामी एक धाव, एका धावेनं 2 षटकांची सांगता.